रस्ता दाखवतो, रस्ता सोडलेला आहे. आठ ते दहा दिवस झाले गड्डा पडून. इथं बॅरिगेटिंग लावलेली आहे. रात्री मी शेतामध्ये आलो होतो, तर इथं जेव्हा ओव्हरटेकिंगसाठी गाड्या येतात फास्ट, पाठीमागून रस्ता क्लिअर असल्यामुळे, तर इथं ऍक्सिडेंट होण्याची जास्त संभावना आहे. ऍक्सिडेंट होण्याची जास्त संभावना आहे. इथं ओव्हरटेकिंग लेन मध्ये फक्त एक लेन चालू आहे. म्हणजे शासनाचा जनतेच्या जीवाशी हा खेळ असायला असं म्हणायला काही हरकत नाही. इतक्या.